सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रात संक्रांत असे म्हटले जाते. सूर्य राशी परिवर्तन करत करत जेव्हा मकर राशीत परिवर्तन करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभरात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. हाच दिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांनाही सुरुवात होत असते आणि त्यामध्ये सर्वात पहिला सण म्हणजे तो येतो मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. तर कोणी नवीनच असेल चॅनेलवरती तर प्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला मग वेळ न घालवता आज आपण माहितीला सुरुवात करूयात. दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे संक्रांत कशावरून आली आहे, कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, फल पुण्यकाल, कोणकोणती दाने द्यायची आहेत, कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. तेरा किंवा चौदा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडत असतं, मात्र जास्त करून हा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. संक्रांतीचे फल रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तरात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल हा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत. याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. तासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान जसे की नवे भांडे, नवी वस्त्रे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत ती पण आपण थोडक्यात पाहूयात.
या दिवशी दात घासणे वर्ज्य करायचे, कठोर बोलणे पण वर्ज्य करायचे, कोणाचेही मन दुखवेल असे शब्द तुमच्या मुखातून केव्हाही चुकूनही येऊनच द्यायचे नसतात. पण कमीत कमी संक्रांतीच्या दिवशी तरी बोलताना विचार करून बोला. वृक्ष तोडू नयेत, गवत उपटू नये, गाई म्हशींची धारही काढू नये. आता काही महिला, पुरुष, दादा, ताई आपल्या व्हिडिओवरती आहेत. ताई आमच्या घरी गाया आहेत, गुरे आहेत, आता आमच्या घरी पण आहेत जनावरे, पण मशिनरी वगैरे आत्ता अवेलेबल झालेल्या आहेत, तुम्ही त्या प्रकारे काढा. पण स्वतःच्या हातांनी त्या दिवशी तरी तुम्ही गायींचे म्हशींचे दूध काढायचे नाही आहे. तर ही कामे आपल्याला आहे ना बिलकुलही चुकूनही करायची नाही आहेत. तर तुमच्या लक्षात आलेले असेल की या दिवशी काय शुभ आहे, काय अशुभ आहे, आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, आपण आजच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्या आयुष्यातून म्हणजे आजच्या दिवसापुरते तरी आपण त्या वर्ज्य केल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आजची माहिती जर तुम्हाला संक्रांतीविषयीची जर आवडलेली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.